नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रक्ताचा थेंब थेंब आहे मौल्यवान, त्याचे असावे सर्वांना ज्ञान, म्हणूनच करावे रक्तदान. सर्वांना रक्तदान करणे सोपे जावे व रक्ताची गरज असणाऱ्यांना रक्त मिळावे ह्या उद्देशाने जायन्ट्स ग्रुप ऑफ डोंबिवली तर्फे प्लाझ्मा ब्लड बँक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिर यशस्वीतेसाठी जायन्ट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीच्या सर्व सभासदांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर रक्तदान शिबिर प्लाझ्मा ब्लड बँक ह्यांच्या सहकार्याने घेण्यात आले होते.
जायंट ग्रुप ऑफ डोंबिवलीतर्फे आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी अ, प्लाझ्मा रक्तदा रक्तपेढी इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जायंट ग्रुप ऑफ डोंबिवलीचा हा एकोणीसशे शहाऐंशीपासूनचा उपक्रम आहे. तरी इथल्या गरीब आणि अ, रक्तदात गरजू रक्तदात्यांना लवकरात लवकर रक्तदान रक्त मिळावं यासाठी हे रक्तदान शिबिर आरे आयोजित केलेलं आहे. आधीसुद्धा अशाच प्रकारचं रक्तदान जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीने अ, चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट तसेच सेंट जॉर्ज यांच्याकडं पण केलेलं आहे आणि हे जवळजवळ अठ्ठावीसावं रक्तदान शिबिर आहे जायंट ग्रुप ऑफ डोंबिवलीतर्फे आणि आत्तापर्यंत जवळजवळ दहा जणांनी रक्तदान केलेलं आहे. तसेच आज दुपारी दोन वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर आहे. या रक्तदान शिबिरासाठी आमचे यु काउन्सिलचे मेंबर श्री श्रीधर हुलगोळ, मी स्वतः युनिट डायरेक्टर मिलिंद बिराडे आणि आमचे अध्यक्ष Shri Bhushan Dikshit, P M Joshi, Yewale sir, Vandana Dikshit madam सहेलीचे अध्यक्ष, तसेच उपाध्यक्ष विनीता जोशी आणि मृणाल इनामदार, अभय कुमठेकर या आणि तसेच आमचे स्नेही श्री रितेश यांनीसुद्धा रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे आणि सगळ्यांचं रक्तदान केल्यानंतर हार्दिक स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय जायंट्स.
नमस्कार. आज तेवीस जून आम्ही जायंट ग्रुप ऑफ डोंबिवली आणि त्याचप्रमाणे त्यांचा सहयोगी जायंट ग्रुप ऑफ सहेली यांच्यातर्फे आज डोंबिवलीमध्ये आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आत्तापर्यंत जोशी साहेबांनी जसं सांगितलं, दहा जणं रक्तदान देऊन केलेले आहे आणि अजून बाकी येणारे आहेत आणि हा चांगला उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. याच्या आधीसुद्धा जायंटने हे केलेलं आहे आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स याच्यामध्ये मिळत आहे. धन्यवाद.
बरं, जायंट्स ग्रुपतर्फे वर्षभर अजून कुठले कुठले उपक्रम राबवले जातात?
अ, अ, ट्री ट्री प्लांटेशनचा कार्यक्रम आहे जूनमध्येच आमचा. त्याचप्रमाणे आम्ही आत्ता दोन फार चांगले प्रोजेक्ट केलेले आहेत. एकवीस तारखेला एक नोटबुक डिस्ट्रीब्युशन केलं, सत्तर डझन वह्या वाटप आम्ही ज्ञानमंदिर शाळेमध्ये केलेले आहेत. त्याचप्रमाणे एक अ, स्वामी समर्थ वृद्धाश्रम आहे, तिथे आम्ही अन्नदान, धान्यदान केलेलं आहे. असे आमचे अजून उपक्रम बरेच पेंडिंग आहेत आणि लिस्ट तयार आहे आमची. तर पुढे पण आम्ही जून जुलैपासून सुरू करू आणि गरजू लोकांना आम्ही मदत करणं हे आमचं हे आहे, वैद्यकीय मदत करणं.
या या वर्षीच्या प्रोजेक्टमध्ये आत्तापर्यंत आम्ही जायंट ग्रुप ऑफ डोंबिवली डोंबिवलीने न भूतो भविष्यंती अशी तेरा वर्ष वयाच्या मुलांपर्यंत मुलं आणि मुली अशी बॅडमिंटन स्पर्धा आयोजित केली होती आणि ती फार यशस्वी झाली. तसेच आमच्या एकवीस जूनला जो वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला, त्याच्यात ज्ञानमंदिर शाळेतल्या गरजू मुलांसाठी दहा विद्यार्थ्यांची शैक्षणिक फीचं स्पॉन्सर केलेले आयोजित स्पॉन्सर केलेलं आहे. तसेच मुलांना एकशे तीस मुलांना वह्या वाटप आणि तसेच शालोपयोगी साहित्याचं वाटप केलेलं आहे. यापुढचे कार्यक्रम आहेत आश्रमशाळेमध्ये ब बदलापूरच्या आश्रमशाळेमध्ये मेडिकल चेकअप होणार आहे, तिथं पण धान्य वाटप केलेलं आहे. भरारी येथे धान्य वाटप आहे आणि जायंट्स ग्रुप डोंबिवलीतर्फे सप्टेंबरमध्ये जायंट सप्ताह, तसेच ऑक्टोबरमध्ये अजूनही वैविध्यपूर्ण कार्यक्रम, तसेच दिवाळी निमित्त पाड्यावरती जाऊन आणि आदिवासी भागात जाऊन वैद्यकीय मदत आणि वैद्यकीय उपचार आणि वैद्यकीय सेवा अशा विविध कार्यक्रमांचं यावर्षी आयोजन केलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाला आमचे सगळे मेंबर्स सगळे members Shri P M Joshi, Kumthekar, Birade, Kundgol, Yewale, Mister and Missus Masali, Dikshit madam, Joshi madam, Kuber sir, Arpana Hukeri madam, V V Kulkarni, Missus V V Kulkarni आणि असे बरेच आमचे जवळजवळ छत्तीस मेंबर्स या या उपयोग या आमच्या कार्यक्रमाला मदत करत असतात आणि जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीचं नाव उंचावर नेऊन ठेवत असतात.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.